एका बेबी सशाला बागेमध्ये एक सुंदर फुलपाखरू दिसले. सशाला त्या फुलपाखरासोबत दोस्ती करावीशी वाटली. ससा त्याला पाहत असताना फुलपाखरू हळूच उडत होते. उडताना हे पिटुकले निळे फुलपाखरू खूपच सुंदर दिसत होते. ससा आणि फुलपाखरू चांगले दोस्त झाले. या गोष्टीपासून आपण शिकलो की आपण दयाळू व्हावे, इतरांशी प्रेमाने वागून त्यांच्याशी चांगली दोस्ती करावी. अशा प्रकारे ससा आणि फुलपाखरू खूप चांगले दोस्त झाले आणि ते या हिरव्यागार बागेमध्ये नेहमी खेळायला यायला लागले. सशाला फुलपाखराचा रंग आणि फुलपाखराला सशाचा स्वभाव खूप आवडायला लागला आणि ते खूप मस्त राहिले.